ना ना पाऊस आला बाबा. बरं तरी शिकला.
आवाज अरे वाज तुम्ही बसा तिथं, लय अडचण आहे बापा इथं, अडचण लय आहे इथं.
अरे पाऊस नाही लागला, बाद झालं आहे का नाही? घरी बसलो असतो का नाही निवांत जरा.
तुम्हाला किती दम आहे का? चल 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 चल.
मला तर दम नाही ना.
मला वाटलं तुम्ही ओढूनच फिरायला चाललात काय की, पण मला काय माहिती तुम्ही इकडं खरंच रान बघायला तुम्ही.
नाही नाही नाही, बिनकाम बिनकामाचं फिरून कसं जमन?
मला म्हणलात मी रान बघायला चाललोय, कामाला जायचंय आणि गाडीवर, म्हणून म्हणलं खोटं बोलायला लागले ते, गाडीवर चालले खोटं बोलायला म्हणून इकडं आले.
हागरपाळी करायची, काय काय आणावं, काय काय आणावं लागतं.
पण तुम्ही खरंच आलात रानात राहणे, मला माहिती असं तुम्ही आलेच नसते वय मामा.
ह्याने लय गाठलं कडे आता. आता कशाचं रान नीट होते
नाही यायचं.
काय माहिती आता किती पडतं. आज सुरुवात केली, आज येणारच आहे पाऊस म्हणलेच ते. दोन तीन दिवस झालं सुट्टी दिली, झालं ते ऊसाचं काम. साऱ्याचं निघलं ऊसाचं.
<laughs>
जाऊ दे, एक तर काम झालं ना,
झालं झालं.
करायचं हळूहळू. झाडं किती दिवसात विकायली हे
कोणतं तिलारीचं झालं
फिरायला मी दिसतो का?
दिसतात की हे काय अलीकडे या, भिजायला लागलात दिसतात पण अलीकडे या.
हो सेम पडे हो पलीकडे अलीकडे या.
इकडे लय अडचण आहे मला,
नाही अडचण,
लय अडचण आहे.
गेला पाऊस. लय वाजायला होतं ना टपरा धड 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 धड.
हम्म हो का, हा बघा बघा.
कसं काय गेलं? अरे इकडं पत्र उलटे आहे तरी म्हणलं असं कसं झालं?
हम्म अलीकडे या, त्या चेंबा आले.
थेंब आले, थेंब
धुड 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 धुड.
दिसतात का थेंब?
नाही दिसत, नाही दिसत, दिसत का? आता वाजायला बघा बडा बडा बडा.
वाजायलेत ना, वाजायला दिसते. उभी नाहीत लय बरं.
अलीकडे उभा राहा ना. त्यांना कशाला हातावाला कशाला खवळा खवळ, तिथं वायर आहे पलीकडे, अलीकडे या.
काय रे?
मग काय येतं
हो हो,
आपल्याला कुठलं काय माहिती नसतं, त्याच्यामुळं आपलं
गप उभं राहिलेलं बरं.
मग काय येतं गप उभं राहायचं,
ही बदा बदा तरी ये बाबा म्हणून
रिकामं होऊन जाय पटकन, आहे का नाही?
पाहिलं खरंच आलाय राव. डोंगर दिसाना तिथं, डोंगर दिसाना की चांगलं कशाला आलं तर असं?
हा तुम्ही चालत, मी नाही आले. नका जाऊ म्हणलो होतो, मग ऐकत पण नाही तुम्ही, माझं ऐकत नाही. जाऊ नका म्हणलं होतं तुम्हाला, जाऊ नका. नका ना तसं करू, पाणी हे करू नका ना, गरम पाणी येले.
हात धुवायला रे,
घरी गेला पाण्यात बुडू, हात धुवू नका,
बस खाली बस, जीव गेला ताटून.
खाली नाही बसत. इथं बी पाणी गळायलं.
इथं पाणी गळायला मालक दिसायलंय का? हा काय पाणी गळायला इथं. आता दिसायला का पाऊस? आता दिसायला
हा आता दिसायला दिसायला दिसायला
दिसायला का पाऊस आता? मला की दिसत नाही. हा दिसायला का काय पत्र्याला? य दिसायला का? काय इकडून लय हाय वय मालक.
लय पाऊस आला ना.
पत्र्याच्या इकडून उभा राहायला येते का बघा बरं.
इथंच उभा राहायचं.
इथंच उभा राहायचं काय ना. बंद झालंय.
बंद झालं. तसंच असते.
थांबा. बघा हे पाणी
दिसतंय.
काय तर दिसतंय. या बघा हे दिसायला आता काय दिसायला का?
हम्म. दिसायला दिसायला लय चालता पाऊस. हा बघ तिकडं बघ, तिकडं बघ, तिकडं बघ.
लय आलता म्हणजे लय चालतंय. हम्म इकडं बघा आधी हे कसं गळायले बघा पाणी.
हम्म.
हा काय
तिकडं बघ ना कसं दुकान झालंय. नुसता धुरच आहे.
बघ हो, दूरच आहे दूरच आहे.
डोंगर दिसाना.
डोंगर दिसाना नाही. कसला पाऊस चालू झालाय. त्या तिकडं लय खाली गेला बघा. हे डोंगर दिसाना गेला बघा. हे थोडा अंधक अंधक दिसायला डोंगर.
हम्म. तिकडं लय आभाळ आहे, तिकडं लय आभाळ आहे, तिकडं लय आभाळ आहे.
झाड हिरवेगार झाले जरा.
हा, एका पावसाला
त्यांच्यावर दुपणच गेलं, दुपणच गेलं त्यांच्यावर रटायला.
हम्म. गार झाले गार वातावरण. मस्त पाऊस आला बघा, मस्त. वाटत
कुठून
रोज जाऊ जाऊन रोज जाऊ जाऊन गेली. आता काळ्यामुळे हिकून येते तिथून पाणी वर.
पाणी आहे वड्यामध्ये मालक, वड्यामध्ये पाणी.
हा नाही नाही, अरे तिकून गाडी येत नाही ना वर, म्हणून हिकून येते.
हा
इकडे राहणार तिकूनच गेली. मग पुन्हा इकडे
आता काय बघणार तुम्ही? ओलं रान, ओलं रान जाऊन काय बघणार तुम्ही?
अरे रानाचं काय झालं,
हां कायच बघायचं नाही.
रानात किती घाण आहे ती बघायचं म्हणजे आऊत कोणतं आणावं लागतं तीच बघायचं.
आऊत कोणचं आणायचं ती बघावं लागते.
मोगडा आणायचा का नुसत्या पाळीवर भागत आहे हे बघायचं आपल्याला.
मी येते का बरोबर? दगड हलते ना का माझ्या वजनी?
पाण्यातून येते.
तुम्ही गेला मस्तपैकी उड्या मारीत. बाबू हालायला दगड
बघा पाण्यातून येते पाणी. काय देवाचं
हाय तर चला की
काय करावं तिकडे जाऊन महाराज?
बोलायचं त्यांना, काहीतरी बोलते ना.
काय बोलतो काय बोल.
ना काय बोलतो ना काय तिकडे
हां, तुम्ही जा, मी इथं थांबते.
बरं
तुम्ही जाऊन या, मी इथं थांबते.
हां म्हणलं पाऊस आल्यावर आला का?
तुम्ही जा, जाऊन या. हां, आमच्या मालकाला जिथं काम करायचे तिथं वावर बघायला गेलते ते, येडा मारून ग्या यायला गेलते तिकडं. म्हणलं येडा मारून येतो. आपल्याला जिथं काम करायचं का ते लईच रान गहाण आहे. तर तुम्हाला दाखवते बघा काही कसलं रान गहाण आहे. आणि आता हे स्वच्छ रान करून द्यायचं आहे. ते म्हणले या बाबा रोजाने आमच्या इथं. तर मालक आमचे येडा करायला गेले ते काय इकडून बांधाने गेलेत आणि तिकडून त्या बांधाने आले. तर आता काय म्हणतात काय माहिती, पाऊस पण येऊन गेला या. काय काय म्हणतात काय माहिती. काय विचार आहे हो मालक, काय विचार चालू आहे?
हां विचार चालू आहे जरा गवत बिलय आहे.
<laughs> हे काय करायचं?
गवत बिलय बोला की. बरं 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 चला.
हां चला, तुम्हाला माहिती का मी नसते आले तर बरं झालं असतं तुमच्या मागे.
काय रे
हे कसा वास यायला लागला काय ते काय आहे बघा, मी तुम्हाला दिसते का?
कशाच आहे काय
तुम्हाला दाखवते. हो काही
काय ते
कसले किडे ती, काही किडी, त्या किडीची काही पद्धत आहे. इथले दोन चार आहे, इथले दोन चार मी काटकीनं पाडलेत खाली. ह्या काही ह्या काही अहो असला वास यायला त्यांचा.
हे कसलं वेगळंच किडे रे.
मी इथं उभा राहिली तुमच्यासाठी येण्यासाठी. मला इथं मला तर आहे बांधाला उभा येतो मी रान बघून तिकडं कुठं हिंडतीस बांधानं चिखल झालाय. कसला वास यायला होता. म्हणलं काय वास यायला, इकडं तिकडं बघितलं तर माझी नजर अशी बरी पडली. लयच घाण ना. आता काय करते, पाण्यातून चला तर चप्पल भिजती या, वरून चला. काय करावं,
खालून चल चप्पल धुई म्हणे
पाण्यात तर लई चिखल आहे गाळ.
असू दे,
मला आता पाण्यातच चालायला लावलं तुम्ही. आता घेतले धुतले धुतले
हे पाय धुवून घे की, पाय ते निष्ठाला चिखला तर ऊन असल्याला ताण. जरा माणसाने विचार करावा कुठलाही.
केला केला विचार. हे काही पाय धुवले ना, ते काय घासाली ना पाय दगडाला.
इथं घासायच्या दगडाला असं पाय एखादा लोंढकाला हे झालं पाय चिखलाचे पाय.
हो ना,
जीवाला सांभाळून काम करायचं माहिती.
धुवा तुम्ही पाय आता.
मग जाताना वेगळं होतो,
तुम्ही लय आलात लांबून हिंडून तिकडून.
मग जाताना वेगळं होतो, चपलाला चिकूल नव्हता.
हां आणि आता
आता चिकूल लागला एखादा पाय दगडावून निष्ठाला तर पुन्हा कसं फबड फिबड जाईल ना.
चला पावसा पाण्याचं तर मला आणलंय आणलंय इकडं. मला वाटलं आता लय मोठा पाऊस येतोय वड्याला, इथं पाणी पलीकडे जाता येत नाही. चला.